नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत बचत गटांच्या उत्पादनाला मिळणार हक्काची बाजारपेठ. महिला बचत गटांच्या उत्पादनाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून महिला बचत गटांसाठी यशस्विनी ई कॉमर्स प्लॅटफॉर्म हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते या प्लॅटफॉर्मचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले आहे. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की, भारताच्या रिटेल क्षेत्रात ऑनलाईन शॉपिंग महत्त्वाची भूमिका निभावत आहे. सध्या करोडो रुपयांची देवाणघेवाण ऑनलाईन शॉपिंग या प्लॅटफॉर्मद्वारे केली जात आहे. यामध्ये महिला बचत गटांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी हा पथदर्शी उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील ग्रामीण, आदिवासी, शहरी तसेच अशा प्रकारच्या हजारो बचत गटांनी तयार केलेली नाविन्यपूर्ण दर्जेदार उत्पादने यशस्विनी ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर आता उपलब्ध होणार असून महिला बचत गटांना आर्थिक उन्नतीचा नवा मार्ग उपलब्ध होणार आहे. जाहिरातीच्या अभावी अनेक वेळा महिला बचत गटांची उत्पादने विकली जात नाहीत किंवा त्यांना योग्य बाजारभाव देखील मिळत नाही. त्यासाठी महिला व बालविकास विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारव नारनवरे यांनी या अभिनव कल्पनेच्या माध्यमातून यशस्विनी ई कॉमर्स प्लॅटफॉर्म विकसित केला आहे. यामध्ये बचत गटांना खरेदी किंवा विक्री करण्याकरता सहज आपले नाव नोंदणी करता येणार आहे. तसेच बचत गटांच्या उत्पादनाचे फोटो अपलोड करता येणार आहेत. तसेच त्यांच्या किमतीची व गुणवत्तेची जाहिरात करण्यासाठी सुद्धा यामध्ये डॅशबोर्ड उपलब्ध करण्यात आली आहे. बचत गटांना उत्पादन, पॅकिंग, वाहतूक, साठवणूक करणे, योग्य हाताळणी करणे याविषयी माहिती देण्यात आली आहे. महिला बचत गटांनी उत्पादन केलेल्या वस्तूंची विक्री झाल्यानंतर त्यांच्या खात्यात ऑनलाईन रक्कम जमा होण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यशस्विनी प्लॅटफॉर्म सर्व जनतेसाठी उपलब्ध असून नागरिकांनी या प्लॅटफॉर्मला अवश्य भेट द्यावी, असे आवाहन महिला व बालविकास विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी केले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.